कुठे चालली? बाय बाय करा, बाय तर कर, बाय कर ना.
नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज शची फर्स्ट टाईमच मला सोडून बाहेर जात आहे फिरायला. तर मम्मी, मोठे वगैरे या सर्व गावातील महिला मंडळी आहेत, त्यांनी गाई गाडी केलेली आहे आणि ते देवदर्शनाला जात आहेत. तर मुंडगाव, अकोलीची विहीर आणि ज्या ठिकाणी महालक्ष्मी निघालते ते पनत, अशा दोन तीन गावांचे ते भेट घेऊन येणार आहेत. तर मम्मी आणि मोठे आणि शेजारच्या बहिणी वगैरे अशा सर्व बाया आणि शची सोबत वेदू हे सर्व चालले आहे. तर शचीला खूप आनंद होत आहे जाण्याचा. फर्स्ट टाईमच बाहेर जात आहे ती मला सोडून. तर मलासुद्धा करमत नाही आहे, कारण की फर्स्ट टाईमच ती माझ्यापासून दूर जात आहे. दुपारीच येणार आहे घरी, तरीसुद्धा खूप असं हुरहुरसं वाटत आहे. पण तिला सवय झाली पाहिजे म्हणून मम्मी तिला सोबत घेऊन जात आहे. तर हे बघा, शची तिकडे गेली. आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी जो उपाय सांगितला होता, जो करून आपण पितृदोषातून मुक्त होऊ शकतो, तो उपाय जो होता तो आपण एकादशीला आहे, दसमीला एकादशीच्या आदल्या दिवशी पूजा मांडली होती. म्हणजे एका पाटावर थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती कणकेचा दिवा ठेवून तो दक्षिण दिशेला त्याचं तोंड केलेलं होतं. तर तो अखंड दिवा आपण दसमी, एकादशी, बारस तीन दिवस ठेवायचा होता. तर आज बारस होती, तर आज त्या दिव्याची आपल्याला पारणी करायची होती. दसमी आणि एकादशी दोन दिवस तो आपण अखंड ठेवला आणि आज आपण त्याची पारणी करणार आहोत. तर सकाळीच मम्मीने जायच्या आधी त्याचे पारणे करून घेतले, तरी समजा दहाच्या दरम्यान ते पारणे केले. जे तांदूळ आणि दिवा होता त्याची पूजा केली, त्या त्याला नैवेद्य दाखवला, देवासमोर नैवेद्य दाखवला आणि एक कुत्र्यासाठी सुद्धा नैवेद्य केला. असे तीन चार नैवेद्य तिने बनवले. त्यानंतर जे प्लेटमध्ये तांदूळ होते आणि तो दिवा होता तो गाईला दिला सेवनासाठी, आणि जो नैवेद्य होता तो सुद्धा गाईला दिला आणि एक नैवेद्य कुत्र्यासाठी बनवलेला होता तो कुत्र्याला दिला. अशा प्रकारे आपण नमस्कार वगैरे करून हे नैवेद्य गाईला अर्पण करून ह्या जे उपाय आहे जे आपण मांडलेलं होतं त्याचं इथं पारणं केलं जात असतं. तर हा उपाय करून आपले जे पूर्वज असतात ते तृप्त होत असतात आणि आपल्याला जो पितृदोष आहे तो लागत नाही. चला आता आपण बघूया कच्च्या दुधाच्या पाटोळ्या. त्यासाठी आपल्याला कच्चं दूध हवं आहे. माझ्या मोठ्या बाबांच्या इथं कच्चं दूध होतं, म्हणजे का म्हैस आहे, त्यांच्या म्हैसची डिलिव्हरी झाली तर त्यांनी कच्चं दूध आणून दिले आहेत मला. तर त्या कच्च्या दुधाच्या आता मी पाटोळ्या करत आहे. त्यासाठी आपल्याला सर्वात आधी जे कच्चं दूध आहे ते गाळून घ्यायचं आहे.
गाळून झाल्यानंतर आपल्याला त्यातच साखर, वेलची पूड मिक्स करून घ्यायची आहे. तर हे बघा, इथं मी पूर्ण जे दूध होतं ते गाळून घेतलं. हे बघा, आपलं गाळून झालेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला साखर घ्यायची आहे, थोडीशी वेलची टाकायची आहे आणि ते बारीक फिरवून घ्यायचं आहे. साखरेचं प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार ठेवायचं आहे. मी इथं एक लिटर होतं त्यामध्ये एक ग्लास साखर टाकत आहे. आपण प्रमाण आपल्या आवडीनुसार घ्यायचं आहे. तर हे बघा, आता मी बारीक असं पीठ करून घेतलं आहे वेलची आणि साखरचं. आता जे हे पीठ आहे ते आपलं गाळलेलं दूध आहे त्यामध्ये हे सर्व जे पीठ आहे ते मिक्स करून घेत आहे आणि कंटिन्यू त्याला ढवळत राहील. साखर तशी तर आपण बारीकच करून घेतलेली आहे, तर मिक्स व्हायला काही प्रॉब्लेम जाणार नाही, लवकर मिक्स होणार आहे. तरीसुद्धा कंटिन्यू ढवळत राहायचं आहे, जेणेकरून ते पूर्ण साखर मिक्स होऊन जाईल. आणि ते नाहीतर काय होतं की जे साखर असतं त्याचा गोळा खाली बसून राहतो आणि जे वेलची आहे ते सुद्धा खाली बसून जाते. तर वरच्या दुधामध्ये ते येत नाही आणि वरचं दूध आपल्याला फिकं फिकं लागतं. म्हणजे ज्या पाटोळ्या बनतात त्या वरच्या फिका बनतात आणि खालचा जो भाग राहतो पाटोळीचा तो गोडसर लागतो. त्यासाठी आपल्याला कंटिन्यू आधी चांगलं फिरवून घ्यायचं आहे. आणि आता हे आपलं ज्या पाटोळ्या आहेत त्या आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. त्यासाठी हे बघा, मी इथं कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये एक स्टँड ठेवायचं आहे. तर मी इथं जे आपलं भा भाजीचं वगैरे गंज ठेवण्यासाठी जे स्टँड येतात ते स्टँड घेतलेलं आहे. त्याचा त्याला जे खालून रबरचे बूच होते ते काढून घेतलेले आहेत आणि ते स्टँड ठेवलं, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं. त्यानंतर आपले कुकरमधले जे भांडे असतात वरण भाताचे ते दोघीचे दोघं भांडे घेतलेले आहेत, कारण दूध जास्त प्रमाणात आहे तर एका भांड्यात होणार नाही, तर दोघं भांडे लागणार आहेत. तर मी इथं दोघं भांडे घेतलेले आहेत आणि जे दूध आहे ते परत एक वेळा हलवून घेतलं, पूर्णपणे मिक्स करून घेतलं. आणि इथं आपल्याला हे जे भांडे आहेत त्यांना तूप किंवा तेल वगैरे असं काहीच लावायची गरज नाही आहे, तसंच आपल्याला टाकायचं आहे. तशासुद्धा आपल्या पाटोळ्या निघून येतात. तर हे बघा, मी इथं दोघं भांड्यांमध्ये दूध टाकत आहे. दोघं भांड्यांमध्ये दूध टाकल्यानंतर जे शेवटचं दूध राहील ते थोडंसं हलवून मी दोघं भांड्यांमध्ये परत टाकायणार आहे थोडं थोडं, कारण जे साखर आणि वेलची पूड असते ते थोडीशी खाली राहतेच. त्यासाठी थोडंसं हलवून आपल्याला दोघं भांड्यांमध्ये ते टाकून द्यायचं आहे, जेणेकरून वेलचीची चव आपल्या दोघं भांड्यांमधल्या पाटोळ्यांमध्ये येऊन जाईल. तर हे बघा, आता मी हे दोघं भांड्यांना टाकून दिलेलं आहे. सर्व दूध मी व्यवस्थित टाकून झालेलं आहे. आता जे हे भांडे आहेत आपले हे आपल्याला कुकरमध्ये ठेवायचे आहेत. तर हे बघा, आता मी दोघं भांडे एकावर एक कुकरमध्ये ठेवून देते. जसं आपण वरण भात लावतो त्याप्रमाणेच इथं हे आपल्याला लावायचं आहे. हे लावून झालं, जर आपल्याला कुकरचा झाकण लावायचं असेल तर आपण लावू शकता. इथं मी कुकरचं झाकण न लावता साधं फक्त त्यावरती एक ताट झाकण ठेवून दिलेलं आहे. तर हे बघा, एक ताट झाकण ठेवून दिलं आणि दहा ते पंधरा मिनटं आपल्याला हे बघायचं आहे. दहा ते पंधरा मिनटं हे शिजू द्यायचं आहे. दहा पंधरा मिनटानंतर आपण उघडून बघू शकतात. तर याला चेक करायसाठी त्यामध्ये आपण चाकू किंवा चम्मचने एक रेष टाकायची. जर त्यातून पाणी किंवा दूध बाहेर आलं तर ते शिजायचं बाकी आहे. जर नाही आलं तर आपण हे बघा बघू शकतात अशा प्रकारे त्या कापून घ्यायचं. आणि आपण मी तुम्हाला दाखवते पा हे अशा प्रकारे ते patoli तयार होऊन बाहेर येते. तर हे बघा आपण बघू शकतात की आपले जे दूध आहे ते पूर्णपणे शिजून झालेलं आहे. हे बघा छान अशी patoli आपली तयार झालेली आहे. अवघ्या पंधरा मिनटातच आपली ही patoli तयार झाली. तर अशा प्रकारे आपल्या हे पा दुधाची patoli तयार होत असते. तर हे बघा किती छान आहे दिसायलासुद्धा. तर आता आपण हे जे पूर्ण भांडे आहेत हे थंड होऊ द्यायचं, बाहेर काढून घ्यायचे आहे आपल्याला कुकरच्या. आणि थंड झाल्यानंतर त्याच्या छान अशा पाटोड्या आपल्या आपल्याला आवडतील त्याप्रमाणे त्यांना आकार देऊन द्यायचा आहे. आणि याच्यात एक टिप्स आहे की याला थोडं पाणी सुटतंच, त्यात घाबरायचं काही नाही की बा हे पाणी सुटतं आहे म्हणजे ह्या झालेलंच नाही. जास्त वेळ जर तुम्ही जर होऊ दिला तर जास्त दळस होतात किंवा कडवटपणासुद्धा त्याला येतो. त्यामुळे दहा ते पंधरा मिनटंच होऊ द्यायचं. कच्चं दूध असल्यामुळे लवकर आटतं आणि लवकरच आपल्या पाटोड्या ह्या तयार होत असतात. तर हे बघा इथं मी पूर्ण याला आकार देऊन दिलेला आहे. तर आजूबाजूचे सुद्धा सुट्टे होतील त्यासाठी त्याला गोल त्यालासुद्धा चाकू मारून घेतला. आणि हे बघा आता मी तुम्हाला काढून दाखवते. हे बघा किती छान अशी आपली patoli झालेली आहे. हे बघा एकदम छान नरम आणि मऊसर अशी आपली ही patoli तयार होते. हे बघा इथं मी एका डब्यामध्ये भरलेल्या आहेत त्या पाटोळ्या. तर आणि चवीलासुद्धा खूप छान असतात आणि पौष्टिकसुद्धा असतात. फक्त एवढी काळजी घ्यायची की जास्त जर प्रेग्नेंट लेडी असतील तर त्यांनी जास्त प्रमाणात खायचं नाही आहे, कारण यामुळे त्यांना हानीसुद्धा होऊ शकते. थोड्या प्रमाणात खाल्लं तर काही प्रॉब्लेम नाही आहे, फक्त एवढी काळजी घ्यायची की जास्त प्रमाणात नाही खायचं. आणि लहान मुलांनीसुद्धा जास्त प्रमाणात नाही खायचं, थोडंफार खाल्लं तर काही प्रॉब्लेम होत नाही. तसं तर म्हणजे खाल्लं पण तर काही प्रॉब्लेम होत नाही, पण हे कसं हाय प्रोटीन असल्यामुळे पचायला त्रास होतो आणि बाळाला शी वगैरे लागते किंवा पोट दुखण्याची शक्यता असू शकते. तर ही काळजी आपण यात घ्यायची आहे. तर हे बघा अशा छान छान आपल्या दुधाच्या पाटोळ्या तयार आहेत. आणि हे बघा सकाळी शची गावाला गेलेली होती, तर तिथले काही फोटो क्लिप आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर हे बघा सर्व महिला मंडळीसोबत काही फोटो काढलेले आहेत, काही तिथले देवस्थानाचे फोटो आहेत ते यामध्ये आहेत, ते मी तुमच्यासोबत शेअर केले.
आणि आता शची घरी आलेली आहे आणि येताबरोबर तिला झोप आली, ती शांत अशी झोपलेली आहे. आधी असं वाटत होतं की ती राहणार आणि बाहेर रडेल, पण ती छान राहिली आणि त्राससुद्धा दिला नाही तिने आणि सर्व एन्जॉय केला. सर्व ठिकाणी छान असं दे जे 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 करत फिरलीसुद्धा. त्यानंतर जेवण वगैरेसुद्धा छान केलं आणि रस्त्यानंच तिला झोप लागली. तर घरी आली तर झोपूनच होती, तर आता पण शांत झोपलेली आहे.
पिल्लू, तू कुठं गेलती सांग मला आधी.
आता हे बघा, आता उठली तर
कुठं गेलती तू? बाबा जे जे काय केलं तू तिथं जाऊन?
झोपेतून उठली, थोडीफार बडबड केली आणि वापस खेळायला सुरुवात केली. हे बघा, तिचे खेळणे घेतले आणि पूर्ण घरभर खेळत आहे. भीती वाटत होती राहणार नाही, तरी देखील छान राहिली. फर्स्ट टाईमच बाहेर गेली पण शांत राहिली, खेळलीसुद्धा, दुसऱ्यांना पण त्रास दिला आणि स्वतःलासुद्धा त्रास करून घेतला नाही तिने. त्यामुळे तिला पण छान वाटत होतं आणि आम्हालासुद्धा छान वाटत होतं. यामुळे आता भीती नाही राहिली की बुवा ही एकटी जर सोडली किंवा हिला जास्त टाईम जर बाहेर ठेवलं तर ती राहील म्हणून, याची आता काळजी नाही आहे.
जोरात बोल. कुठं गेलती? काय केलं तिथं जाऊन?
तिला आता शांत राहते ती आणि खेळतेसुद्धा.
फोटो नाही काढा चांगला तुला.
तर हे बघा, छान असे तिकडून आल्यानंतरसुद्धा खूप खेळली, बडबड केली, थोडंफार जेवण केलं आणि सुरू परत खेळणं. शेजारची मुलगी आलेली होती खेळायला, तिच्यासोबत छान अशी खेळत होती. खेळून खेळून दमली तर आता जेवण करायला बसलेली आहे. तर थोडीशी पोळी खाल्ली आणि त्यानंतर तिला हे दिसलं की आम्ही पाटोळ्या खात आहे, तर सुरू व्हायचं patoli खाणं. एवढ्या आवडल्या तिला की बस सर्व काही आजच खा ते म्हणे, मी मलाच देऊन द्या.
हां खा, हां खा.
मम्मीला दिल्या होत्या खायला, त्या मम्मीजवळच्या पण तिनेच घेऊन घेतल्या आणि माझ्या पण तिनेच घेऊन घेतल्या पूर्ण. आणि आता बघा हे काय करते.
काय करते का? काय लिहिलं दाखव बरं. वा वा वा, मस्त लिहिते का पिल्लू तू? रेषा काढून ठेवते. मी लहान होते पिल्लू तर माझे आजोबा म्हणायचे माझा पेन चालतो, शून्य शून्य लिहितो.
तर मंडळी, आजचा व्हिडिओ इथेच संपते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.